मध्य महाराष्ट्र सातत्याने अवर्षणग्रस्त म्हणून ओळखले जात असल्यानेच नगर नाशिक जिल्ह्यामध्ये जिरायती क्षेत्र होण्यासाठी छोट्या धरणाची निर्मिती ब्रिटिशांनी करून येथील शेतीचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला होता पूर्वी गोदावरी डावा आणि उजवा या दोन्ही कालव्यावर बारामाही ब्लॉक होते शेतकऱ्यांना शेतीसाठी व पिण्याचे पाण्याचे योग्य नियोजन करून पाणी उपलब्ध करून दिले जायचे परंतु सद्यस्थितीमध्ये अतिशय भयावह अवस्था निर्माण झाली आहे नगर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी वेळेवर उपलब्ध होत नसल्याने कमालीची अस्वस्था पसरली असून परिणामी शेती व्यवसाय मोठ्या अडचणीत आला आहे असे सगळे असताना देखील शासन पाटबंधारे विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून नाशिक नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चुकीची वागणूक देऊन पाणी वाटपामध्ये दे दुजाभाव करत आहे यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक घडी विस्कटली असून यात योग्य सुधारणा न झाल्यास नगर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर देखील आत्महत्या करण्याची वेळ येऊ शकते शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने शुक्रवारी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव येथे पत्रकार परिषद घेण्यात आली यामध्ये प्रामुख्याने पाण्यासंदर्भात लोकप्रतिनिधी मुंबईत किंवा नागपूरमध्ये बसून बैठका घेतात मुळात या बैठका तालुक्यातील शेतकऱ्यांना विचारात घेऊन पाण्याचे रोटेशन ठरवले गेले पाहिजे तसेच तीस ऑक्टोबरच्या आत म्हणजेच पंधरा ते तीस ऑक्टोबर मध्ये लाभार्थी क्षेत्रात शेतकऱ्यांना विचारात घेऊन बैठक घेणे या शासन निर्णयाचे पालन व्हावे तसेच वाढलेले पाणीपट्टी मर्यादित असावी त्यावर लावण्यात आलेला वीस टक्के लोकल फंड यावर शासनाने विचार करावा थकीत पाणीपट्टी माफ करावी अभय योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा तसेच शेतकऱ्यांनी सावध होऊन सात नंबर फॉर्म भरणे अत्यंत आवश्यक आहे अन्यथा भविष्यात पाणी कमी कमी होत जाईल या विविध गंभीर विषयांवर शेतकरी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष पदमगांजी कुदळे विकास आढाव अनिल शेवते तुषार विध्वंस प्रवीण शिंदे संतोष गंगवाल आवागिरमे शिवाजी देवकर आबा रासकर कैलास देवकर किशोर केळेकर विलास पांढरे प्रकाश पंढोरे आदी जण या पत्रकार परिषदेत उपस्थित होते त्यांना विचारत घेऊन त्यांना बोलून त्यांच्या पाण्याच्या मागणीनुसार ते रोटेशन ठरले पाहिजे पाण्याचे कोणते पिकं कधी घेतो काय घेतो आता आम्ही दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी कोपरावजी इरिगेशन समोर आम्ही उपोषणाला बसलो होतो आम्ही त्या दिवशी उपोषण केलं त्यावेळेस ते तत्कालीन अधिकारी त्यांनी आम्हाला लेखी लिहून आहे का यापुढे आम्ही जी कालवा सल्लागार समितीची बैठक आहे कारे, कारे आसल, आसल, के के ते आम्ही कोपरगावमध्येच घेत जाऊ कार्य कार्यक्षेत्रात घेत जाऊ आज दोन हजार एकवीस झाले आज दोन हजार पंचवीस उजारले पण अजूनही पण हे लोकप्रतिनिधी असेल किंवा अधिकारी असेल हे त्यांच्या सोयीने तिकडं मुंबईत किंवा नागपूरमध्ये बैठका घेते आणि कोणत्याही लाभार्थी शेतकऱ्यांना बोलवतो नाही ते ठरावचे ते चेअरमन राहत्या कारखान्याचे दोन त्यांचे ते लाभार्थी असत ते राहते आणि त्यांना हे करून ते पुढं ठरवतात त्याच्यामुळे नुक नुकसान काय होती का जे नियोजन होतं पाठपाण्याचं म्हणजे तसं जर पाहिलं तर तीस ऑक्टोबरच्या आत म्हणजे गव्हर्नमेंटच आहे का हो तीस आत म्हणजे पंधरा ऑक्टोबरपर्यंत तुमचा आता जायकवाडीचा आहे जायकवाडीपर्यंत तुमची प डिक्लेअर होती आकडेवारी किती होती काय होती आणि पंधरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर या दरम्यान लाभार्थी क्षेत्रामध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक ही घेतलीच गेली पाहिजे असा शासन निर्णय असा असतानासुद्धा हे मीटिंग लोक कोणती मिटिंग घेत नाही तर आमची या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आजी आणि माझी वास्तव की हे दो आपला हा जो का हा साखर तिथं स ऊसाचं उत्पादन जास्त घेतलं जातं ऊसाचं उत्पादन वास्तव की ह्या लोकांनी तिथं ती मागणी केली पाहिजे आणि यांनीच आग्रहाची तिथं भूमिका मांडली पाहिजे का, का आमची जी मिटिंग आहे ही आमच्या लाभार्थी क्षेत्रातच झाली पाहिजे पण हे ते ते त्यांची ती भूमिका कुठंच मांडताना दिसत नाही तर आमची शेतकरी कृती समितीच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करतो आणि हे दोन्ही आजी माझी आहे लोकप्रतिनिधी आपसापसं हे करण्यापेक्षा त्यांना विनंती करतो की तुम्ही येत्या तीस ऑक्टोबरच्या याच्या आत आता जायकोडीचा जा प्रश्न राहिलेलाच नाही तो आता जवळजवळ ऐंशी टक्के भरलेला आहे तर तीस ऑक्टोबरची पण तुम्ही वाट पाहू नका पंधरा ऑक्टोबरच्या आताच तुम्ही कोपरगावमध्ये मिटिंग घ्या आत्ता जर आपण जर आज कालचा हवामान अंदाज जर बघितला भाऊ काल हवामान अंदाज सांगितलेला आहे का ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे म्हणजे विहिरींना पाणी राहायचं नाही असा आपला आहे जरी आता इथून मागं पाऊस झालेला आहे आम तर आमची विनंती पंधरा ऑक्टोबरची वाट पाहू नका तुम्ही तीस ऑक्टोबरची वाट पाहू ना पंधरा ऑक्टोबरच्या आधी तर तुम्ही मिटिंग घ्या लाभार्थी क्षेत्रामध्ये सगळे शेतकऱ्याची मिटिंग घ्या आणि आम्हाला हे जे रोटेशन आहे रब्बीची आणि खरिपाचे जे रो रब्बीची जे रोटेशन आहे तुम्ही आम्हाला डिसेंबरची वाट न पाहता नोव्हेंबरपासून म्हणजे एक नोव्हेंबरलाच तुम्ही रोटेशन द्या अशी आमची मागणी ऑक्टोबरमध्ये लगेच रो म्हणजे आम्हाला गव्हा गव्हाचं नियोजन करता येईल पुढच्या पिकाचं नियोजन करता येईल सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि थोडक्यात मी सांगतो की आपल्याला या तालुक्याला त्यावेळेस कोपरगाव राहता एकच तालुका होता ते हे राहता हे डाव्या आणि उजव्यासाठी आपल्याला ब्लॉक सिस्टीम होती आणि ब्लॉक सिस्टीम ही अशा तऱ्हेची होती की तुमचं ऊसाचं क्षेत्र किती बागेचं किती आणि कोरडो म्हणजे जिराईत किती तर या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्हाला ब्लॉक जे काय अलॉट केलेले होते या शेतकऱ्यांना त्या ब्लॉकवरनं लँड सेलिंगमध्ये ते जास्त मोठ्या प्रमाणे धरण्यात आले सहा एकर ऊसाचा ब्लॉक असेल तर तो अठरा एकर जमीन आहे असं धरावं सहा एक एकर बाग असेल तिथे सत्तावीस एकराची धरावी आणि मग विहिरीवरचं वगैरे असं होतं पण गंमत अशी झालेली की हे सगळे ब्लॉक असताना सुद्धा आम्हाला तुम्ही आम्हाला से लँड सेलिंगमध्ये आमच्या जमिनी काढून घेतल्या की तुम्हाला आता जास्त जमिनी आहेत आणि तुम्हाला ब्लॉक आहेत आणि ते गेल्यानंतर मात्र राहिलेल्या जमिनीला ब्लॉकचं पाणीच मिळालं नाही आमचे ब्लॉक तेव्हापासून ज्याप्रमाणे आता तुषांनी सांगितलं की दोन हजार बारामध्ये स्थगिती दिली आणि ती एका वर्षासाठी होती कारण दुष्काळ पडला होता ती अजूनही उठली नाही का अनऑफिशियली वेगळ्या तऱ्हेने अधिकारी असं सांगतात की तुमचे ते रद्द झाली ती तशी रद्द होत नाही आम्ही माहितीच्या अधिकारात आमच्या प्रवीण शिंदेने जे घेतलं त्यांनी सांगितलं ती रद्द झाली नाही पण स्थगिती आहे मग ते आमचे ब्लॉक का तुम्ही जे परत चालू करत नाहीत हा पहिला प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आलेला आहे आमच्या दृष्टीने की आमच्या शेतकऱ्याला जर ब्लॉक असतील तर आम्हाला सात नंबरचं भरायचेच कारण त्या ते ऑलरेडी त्यांना त्या ते पाण्याचा अधिकार त्यांना मिळतो आणि तो त्यांनी ठेवला पाहिजे असं मन होतं या सगळ्या याच्यामध्ये आता अनेक गोष्टीची चर्चा झालेली आहे वगैरे पाणी कुठे केलं काय केलं आता त्याच्यामुळे शेतकरी हा उदासीन झालाय आणि तो पाणी घेत असला तरी तो पाणी फॉर्म भरून घेत नाही आहे अशी स्थिती आहे तर आम्हाला शेतकऱ्यांना ते सांगायचे आणि जे आता तुषांनी सांगितलं ते ऐंशी रुपये आणि सव्वाशे रुपयाची तुम्हाला जर पाणीपट्टी येत असेल तर तुम्ही पाचशे पाचशे सहाशे सहाशे रुपये देता कशाला तुम्हाला तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल आज मी तिला जायकवाडीच्या खाडचे किंवा तिकडचे सुद्धा लोक सांगतात त्यांचे फॉर्म नाही त्याचा अर्थ त्यांना पाण्याची गरज नाही आणि मग ते उरलेलं पाणी आम्हाला द्या अशा तऱ्हेने ते पाणी खाली चालले वरती नाशिकचा प्रश्न नाही त्यांनी पिण्याच्यासाठी घेतले दारणा हे ब्रिटिशांनी पर्जन्य छायेचा कोपरगावपासून तो सोलापूरपर्यंतचा सांगोल्यापर्यंत हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून तिकडे नेरेचं आणि इकडं गोदावरीचं पाणी हे पर्ज ह्या शेतीसाठी दिलेलं होतं दारणा पूर्णपणे शेतीचं होतं ते आज साठ टक्के बिगर शेतीसाठी चाललेले हा सगळा जो प्रकार होतोय त्याला कारण बरेचसे आम्ही जबाबदार आहोत शेतकरी की आम्ही त्याच्यामध्ये उदासीन राहिलो जर तुमच्या सांगितलं जात आहे त्याच्यामध्ये की ए आयचा प्रश्न येतोय की तुम्ही जर आ, ही जी काही नवीन प्रणाली घेतली आणि ड्रिपनी पाणी दिलं तर ड्रीपचं पाणी जर तुम्हाला दिलं तर उसाला लागतं तेवढंच पाणी तिथं मिळतं ते जमिनीत मुरत नाही आणि ते जर जमिनीत मुरलं नाही तर ते विहिरीपर्यंत पाजरत नाही आणि जर ते पाजरलं नाही तर आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या भागामध्ये आमचं पाणीच नाही तर या सगळ्याचा विचार केला पाहिजे आणि आत्ताच त्यांनी सांगितले की ह्या आमची गरज ज्यांचे आहे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासमोर ती ही झाली पाहिजे आणि एक वेगळा असा जो तो जी। जी विचार आला येतो तो एम डब्ल्यू आर आर एचा ही व्यवस्थाच चुकीची ही व्यवस्थाच नसली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे सर्व मंत्रालयाच्यामध्ये तिथं ते अधिकारी आहे ज्याला संपाद आहे त्यांनी निर्णय घेतल्यानं ही सगळे अधिकार ह्या मीटिंगचे त्या प्रशासनाला दिली पाहिजे म्हणजे त्याला जाब विचारता विचारता येईल ह्या प्रशासनाला आपण दोषी ठरवता येईल हे आता जे काय होतंय वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यामुळे कोणाला दोषी धरावा फार मोठा प्रश्न आहे आणि तुम्हाला पत्रकारांना सांगतोय की तुम्ही कधी तुम्हाला सवड झाली ते शंभर वर्षापूर्वीचे जे कालवे आहेत त्यांची दुरावस्था झालेली त्याचे पुनर् असे त्याचे ते बांधणी झाली पाहिजे ते चांगल्या तऱ्हेने बांधले गेले पाहिजेत आता कळालं की उजव्या काला त्याने अठराशे कोटी रुपये दिलेले आहेत तर डाव्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि त्याच्या ज्या पोट चारे आहेत जे जा शेतापर्यंत जाणार आहेत त्याचीसुद्धा दुरुस्थिती अतिशय वाईट पद्धतीने ते आहेत पाण्याची वहन क्षमताच कमी झालेली आणि ते पाणी जास्त दिवस घेता आणि ते पाण्याचा अपव्यय होतो आज सांगायला मला लाज वाटते म्हणजे खरंच सर्व म्हणते की आम्हाला मिळालेल्या पाण्यामध्ये साठ ते सत्तर टक्के लॉसेस दाखवले जातात हे जर सत्तर टक्के लॉसेस तुम्ही थांबवले तर आमच्या वर्षाला दोन रोटेशन वाढेह होतील आणि आम्हाला पाणी मिळतील आज आम्हाला जास्तीत जास्त तीन रोटेशन मिळतात त्या तीन रोटेशनमध्ये ऊसासारखे बागासारखे हे नगदी पिकं घेऊ शकता का तुम्ही साधी गोष्ट आहे आणि मग तसं जर असेल तर मग हे कारखानेसुद्धा आमच्यावर अवलंबूनच राहणार नाही त्यांना बाहेर न ऊस आणावा लागतो ह्या परिस्थितीमध्ये थोडासा विचार व्हावा आणि विशेषतः आमच्या शेतकऱ्यांनी विचार करावा त्यांनी फॉर्म भरलंहीच पाहिजे तरच तुमची मागणी कळेल आणि ती मागणी जर कळाली नाही तर शासन तुम्हाला पाणी देणार नाही पुढे पुढे ते पाणी आणखी कमी होत जाईल आणि बेगर सिंचनाकडे पाणी वळवलं जाईल आणि मग शेतीचं पाणी राहणार नाही आपण आजच ह्या कुठल्या तरी कल्पनेच्या विलासात न राहता पाण्यासाठी रडले पाहिजे लढायला पाहिजे आजच तुम्ही बघतात की ज्यावेळेस पाचवा तलाव झाला तर आता तुम्हाला पाण्याचे बऱ्याचशा सोयी सुरू झालेली त्याचप्रमाणे आमच्यासाठी सुद्धा तुम्ही हे पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे आणणार ज्यावेळेस येईल ते येईल पण ते आत्ताचं शेतकरी संपेल आणि ज्यावेळेस येईल त्यावेळेस कुठला दुसरा शेतकरी असेल ही परिस्थिती न करता आजच त्याचं नियोजन करा अशी विनंती करण्यासाठी शेतकरी कृती समितीने आपल्या सर्व पत्रकारांना बोलवलं कारण पत्रकार जी पत्रकार परिषद इथं आयोजित केलेली आहे तिचं सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे वाढलेली पाणीपट्टी शेतकऱ्यांच्या दृष्टीने जो सगळ्यात महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे तो वाढलेली पाणीपट्टीचा असतो तर दोन हजार पासून दोन हजार पर्यंत आतापर्यंत दरवर्षी दहा टक्के आजाराने पाणीपट्टी वाढत आलेली आहे आणि आज ती पाणीपट्टी दर इतका प्रचंड वाढलेला गेलेला आहे की शेतकऱ्यांना तो त्याच्या आवाक्या बाहेर वाटतो आणि तो, तो शेतकरी भरू शकत नाही त्यामुळे इतर मार्गाने पाणी उपलब्ध करणे वगैरे या गोष्टीकडं सध्या लोकांचा भर आहे तर माझं असं म्हणणं आहे की जी पाणीपट्टी वाढ आहे ती शासनाने मर्यादित ठेवावी त्याच्यावर लावण्यात येणारा वीस टक्के लोकल फंड जो आहे त्याचाही शासनाने पुन्हा एकदा पुनर्विचार करावा कारण तो वीस टक्के लोकल फंड असतो हा फार जास्त होतो त्या मूळ रकमेच्या जर बेरीज केली तर आणि उन्हाळ्याची जी पाणीपट्टी आहे ला त्या उन्हाळ्याच्या पाणीपट्टीमध्ये जी भुसाराळ पाणीपट्टी लावली जाती त्याच उप याच्यामध्ये ऊसाला किंवा फळबागेला सुद्धा लावण्यात यावी कारण सध्याचं क्षेत्र जे आहे उसाचं असो किंवा भुसाराचं असो याच्यामध्ये शेतकऱ्याला फार काही आर्थिक फायदा होताना दिसत नाही त्यामुळं आता हे नगदी पीक जे आहे हे नगदी न राहता ते आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार त्रासदायक आहे इतर बऱ्याच गोष्टीला शेतकऱ्याला त्याच्याशी लढावं लागतं आता मी तुम्हाला थोडक्यात हिशोब देतो आणि पाणीपट्टी फार काही वाढली असं आपण म्हणतो आणि त्यामध्ये आपण जर विचार केला तर लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण झालेला असतो कारण काय त्या पाणीपट्टीचा जो एक आकडा दाखवला जातो हा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करतो मी तुम्हाला थोडक्यात त्याचं उदाहरण देतो जुलै आपला जो हंगाम चालू होतो तो एक जुलैला चालू होतो आणि संपतो तीस जूनला आता त्या प्रामुख्याने भुसारामध्ये जर आपण विचार केला पाणीपट्टीच्या संदर्भामध्ये तर एक रोटेशन जर झालं तर ते एक रोटेशनची पट्टी लागते आणि दोन पेक्षा अधिक रोटेशन म्हणजे तीन रोटेशन झाले तर हंगामाची पट्टी लागत असती आता खरीपाचा जर विचार केला चालू वर्षीच्या पट्टी संदर्भामध्ये तर अवघ्या आठशे चौसष्ट रुपये तीन रोटेशनची पट्टी आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला तीन रोटेशन झाले तर आठशे चौसष्ट रुपये हेक्टरी लागती म्हणजे अडीच एकराला आता तो जर एकरावर जर हिशोब केला आणि तुमचं एकच आवर्तन झालं तर अवघी शहाऐंशी रुपये पट्टी लागते हा आहे खरीपाचा हिशोब तसाच एक एकरासाठी जर आपण रब्बीमध्ये एका एकरासाठी एका रोटेशनचं जर पाणी भरलं तर एकशे बहात्तर रुपये लागतात अवघे आणि उन्हाळ्यासाठी जर विचार केला भुसारासाठी तर दोनशे एकोणसाठ रुपये एका आवर्तनाचे एका एकरासाठी लागतात म्हणजे ही तसं बघायला गेलं तर भुसाराची पट्टी फार नगण्य आहे त्यामुळे लोकांनी जास्तीत जास्त फॉर्म भरावेत आणि जास्तीत जास्त मागणी नोंदवावी याचं फार मोठं संकट आज गोदावरी कालव्यांवरती पडलेलं आहे कारण गोदावरी कालव्यांवरती आता पंचावन्न टक्क्यापेक्षा अधिक बिगर सिंचनाचे ज्याला आपण आणि पिण्याच्या पाण्याचे प्रस्ताव आहे ते सँक्शन आहेत आणि अजून तीन ते चार टक्के प्रस्ताव हे प्रलंबित आहेत आता आपल्या मागणी कमी असल्यामुळे शासनाकडे पाणी शिल्लक दिसतं प्रत्यक्षात धरणामध्ये आणि शासन त्याचा पुनर्विचार जर केला तर आपल्याकडे आज पाणी सिंचनासाठी शिल्लक राहील की नाही याबाबत शंका माझ्या मनात निर्माण झालेली आहे तर मला असं वाटतं की शासनाने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शासनाकडे सात नंबर फॉर्मची मागणी करावी आणि पाण्याचा जो आहे सिंचनाचा आपलं क्षेत्र जे आहे ते जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत एवढं मी बोलतो कोपरवा तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने पाणीपट्टी व पाण्याचं नियोजन या संदर्भात पत्रकार परिषद आयोजित केली आहे यांनी सांगितल्याप्रमाणे एकोणावीसशे कधीपासून पाणीपट्टी आहे एकोणाशे बारा एकोणविसशे बहात्तरपासून सॉरी एकोण ना, दोन हजार बारापासून पाणीपट्टी थकलेली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या नावावर आजपर्यंत भरपूर पाणीपट्टी थकीत पाणीपट्टी आहे तर या पत्रकार परिषदेत मी विनंती करतो की सदरची जी पाणीपट्टी आहे ती शासनाने माफ करावी जेणेकरून येथून पुढील काळात शेतकऱ्यांना निय नियमित ने, ने, पाणी पाणीपट्टी भरता येईल आणि त्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल यामागचा उद्देश एकच आहे की जशा मराठवाड्यामध्ये आज शेतकरी आत्महत्या करीत आहे तशी परिस्थिती आपल्याकडे येऊ नये कारण मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांनी कर्ज काढून त्याचे व्याज भरता भरता ना, ते ना नाकीनो आले आणि त्याच्यामध्ये त्यांनी आत्महत्या केल्या तीच परिस्थिती आपल्याकडे येईल भविष्यात जर ही पाणीपट्टी शासनाने माफ केली नाही त्याचा बोजा वाढत जाईल पर्यायाने ते उतार्यावर तो बोजा चढवतील आणि जे काही सिंचनासाठी पाणी मिळते आपल्याला पाणीपट्टी याच्यासाठी पाहिजे शेतीसाठी शेती ते उद्या मिळणार नाही तर मी एकच विनंती करतो शासनाला की सदरची पाणीपट्टी आपण माफ करावी आणि तुम्ही जे म्हटलं ना अभय अभय योजना हो त्याचाही लाभ शेतकऱ्यांना मिळावा धन्यवाद डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा